Shabbir Sayyad गेल्या दोन महिन्यांपासून बेपत्ता, पोलिसात गुन्हा दाखल. अहिल्यानगर वडगाव गुप्ता रोड नंदनवन नगर येथे राहणारे शब्बीर कादर सय्यद वयवर्ष पंचेचाळीस हे गेल्या दोन महिन्यांपासून बेपत्ता झाले असून या प्रकरणी त्यांच्या पत्नीने अहिल्यानगर पोलीस ठाण्यात मिसिंग क्रमांक एकशे बासष्ट दोन हजार पंचवीस अन्वये तक्रार दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास साडेसात वाजता शब्बीर सय्यद यांनी पत्नीला कामाला जात आहे असे सांगून घराबाहेर पडले. त्यानंतर ते आजतागायत घरी परत आलेले नाही. प्रारंभी ते नेहमीप्रमाणे बाहेरगावी कामानिमित्त गेले असतील असा समज कुटुंबाला होता. मात्र दीर्घकाळानंतरही संपर्क न झाल्याने त्यांच्या पत्नी शबाना शब्बीर सय्यद वयवर्ष छत्तीस यांनी पोलिसात तक्रार नोंदवली आहे. मिसिंग व्यक्तीचे वर्णन पुढील प्रमाणे आहे. शब्बीर कादर सय्यद वयवर्ष पंचेचाळीस, उंची पाच फूट पाच इंच, रंग गोरा, चेहरा गोलाकार, केस काळे, नाक सरळ असून त्यांच्या डाव्या हाताच्या दंडावर इंग्रजीत नाव गोंदले आहे. अहिल्यानगर शहरातील परिसरात तसेच नातेवाईकांकडे शोध घेतल्यानंतरही ते कुठेही सापडले नाहीत. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दिनकर राजे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.